सर्वांना नमस्कार. जुन्नरमध्ये आहोत म्हटल्यानंतर इथलं निसर्गसृष्टी आणि शिवसृष्टी ह्या दोन गोष्टी अपरिहार्य आहेत. तर मागच्या वर्षी जुन्नर वन विभागाने एक वेबसाईट तयार केली. तर आम्ही विचार करत होतो की आपण कसं पोर्ट्रे करूया आपल्या विभागाला. तर ते पोर्ट्रे करण्यासाठी वन विभागाच्या अंतर्गत जुन्नरमधलं शिवसृष्टीतलं काय काय निसर्ग सौंदर्य जे अबाधित आहे, जे शिवाजी महाराजांपासून आपल्याला मिळालेला वारसा आहे, त्याचं एक एकत्रीकरण महाराष्ट्र गीतावर करावं. तर मला असं वाटतं आपण आधी ती छोटीशी क्लिप आहे 2-3 मिनिटाची, तर ती बघूया आणि मग मागची साईड आली. जुन्नर म्हटलं की काय आणि जुन्नरमध्ये आलं की काय करायचं, ह्या दोन गोष्टींना लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर हा निसर्ग पर्यटनातला पहिला तालुका आहे आपला महाराष्ट्रातला. तर ते आपण कसं देऊ शकतो आणि याला अजून कसं वाढवू शकतो. आणि ह्या सगळ्या ज्या साईट्स आहेत त्या जुन्नर वन विभागाच्या अंडर येतात. तर याला प्रोत्साहन देण्याकरता म्हणून लोकांना माहिती व्हावी त्याकरता हा छोटासा प्रयत्न केला होता आम्ही की लोकांपर्यंत पोहोचेल. तर ह्याचं युनिकनेस असं आहे की एवढी ग्रीनरी जी आपण बघितली ती आपल्याला वर्षानुवर्षे असेच अनेक पिढ्यांना अबाधित ठेवायची, हे आपलं आजचं महत्त्व आहे. म्हणजे काल पर्यावरण दिवस झाला, लोकांनी सर्वांनी तुम्हाला सांगितलं. आत्ता मगाशी आमचे खरमाळे जे आहेत त्यांनी त्यांचं केलेलं काम गायकवाड सरांनी सांगितलंच की त्यांच्या निवेदनामध्ये की ते किती काम करतात. तर हे असं फक्त एका व्यक्तीकडून न अपेक्षा असतात, आपल्यापैकी प्रत्येकाचा खारीचा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीची सुरुवात असते. सरांचा जेव्हा मला फोन आला जगताप सरांचा की मॅडम तुम्ही थोडा वेळ मुलांना मार्गदर्शन करू शकाल का, तर खोत सर आहेत जे म्हणजे आपल्याला रिनोन मार्गदर्शक आहेत. मी सरांच्या पुढे जास्त बोलणार नाही, पण जे निसर्ग आता त्या तुम्हाला जे पत्र आले व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण महामंडळाकडून, त्याच्यामध्ये पंचपरिवर्तनाचा एक मोटो दिला आहे, त्याच्यावरती आपल्याला यावर्षी काम करायचं आहे, यावर्षीचा राज्याभिषेक दिला. तर त्यात नागरिकत्व आणि शिष्टाचार, कुटुंब प्रबोधन, स्वदेशी विचारांचा प्रसार, सामाजिक सागरता आणि पर्यावरण संरक्षण. त्यातलं मला सरांनी सांगितलं की मॅडम तुम्ही पर्यावरण संरक्षण घ्या, म्हणजे सरांनी सरांची एक जबाबदारी माझ्यावर ढकलून दिली की तुम्ही ते करून द्या. तर आता हे करताना आपण काय करू शकतो, पत्र फार नीट आहे सर, मला फार वेगळं करावं लागणार नाही आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपण जाताना प्रत्येकाने एक झाड लावावं, ते एक झाड नुसतंच लावले आणि सोडून दिले असं होऊ नये. तुम्हाला कॅम्पस खूप मोठा आहे, खूप जागा आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने एक झाड लावलं तर तुमचे 500 विद्यार्थी आहेत. तर यावर्षी 500 झाडांची याच पावसाळ्यात लागवड होती आणि ती 500 झाडं माझ्या डिपार्टमेंटकडनं तुम्हाला मिळतील. फक्त एक पत्र द्या सर, 500 झाडं तुम्हाला मिळाली म्हणून समजा. तर ही 500 झाडं जी तुम्ही लावणार आहात त्याचं आता तुमचा ट्रेड किती वर्षाचा आहे? 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष.
एक वर्ष आणि 2 वर्ष.
जी 1 वर्ष सांभाळणार आहेत त्या मुलांनी नेक्स्ट इयरला जो तुमचा ज्युनियर येणार आहे त्याला ते अडॉप्ट करायला द्यायचे. म्हणजे ॲटलिस्ट 3 वर्ष तुमचं झाड ते जपलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्याची मुळं रुजतील आणि त्याचा मोठा वृक्ष व्हायला मदत होईल. करणार आहेत का सगळेजण? आणि मोठ्यानं म्हणा 500. किती जण आहे तुम्ही आता हॉलमध्ये? 100 जण आहात. मग तुम्ही एवढे जण जर कॉन्ट्रीब्यूट करणार, छोट्या गोष्टी असतात, कचरा कचरा पेटीत टाकणं, प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर न करणं, तहानलेल्या झाडांना आपण वॉटर बॉटल घेऊन येतो सोबत, रिकामं पाणी असंच रस्त्यावर कुठंतरी न फेकता कुठं झाडाचा बुंदा दिसतोय तिथं फेकणं, छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला हेल्प करतात. कुठं पक्षी तहानलेला दिसतोय तर एखादं शिंक झाडाला बांधणं, छोट्या गोष्टींमधून पर्यावरण संवर्धन होतं. खूप मोठ्या गोष्टी करायची गरज नाही. एकेकाने एक एक पाऊल उचलून, रामसेतू बनला होता एक एक दगडाने, जसं आपण आपलं जुन्नर खूप मोठं करायची गरज नाही. ज्या गावात आपण राहतो, ज्या परिसरात आपण राहतो, ज्या घरामध्ये आपण राहतो, तिथला आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे, तिथल्या पर्यावरणपूरक गोष्टी करणे, याला हातभार लावला तर सगळं माझ्या मते खूप व्यवस्थित आणि जी साखळी आहे पशुसंवर्धन, वृक्षसंवर्धन, ही साखळी पूर्ण लयाला जाईल. आता आपल्याकडे भेडसावणारा विषय आहे बिबट्या, ज्याला मी हाताळते किंवा माझी टीम हाताळते पूर्ण. माझ्याकडे एक सब डिव्हिजन आहे जुन्नरचं, ज्याच्यामध्ये जुन्नर, ओतूर, शिरूर या तीन रेंजेस येतात, ज्याच्यामध्ये मॅक्झिमम मानव बिबट संघर्ष आहे. तर हे हाताळताना आम्ही जेव्हा लोकांपर्यंत जातो तर त्यातल्या मिसकॉन्सेप्ट जे आहेत, प्राणी कसा वागतो, प्राण्यांच्या हालचाली कशा असतात. आपल्याकडे माणिकडोह बिबट निवारा केंद्र आहे, जे भारतात एकमेव आहे बिबट्यांच्या संवर्धनासाठी आणि बिबट्यांची निगा घेण्यासाठी. म्हणजे असं कुठंच नाही आहे अख्ख्या भारतात, काय जगात स्पेशलाइज टू लेपर्ड्स असं कुठंही निवारा केंद्र नाही आहे जे आपल्याकडे आहे, जे आता एक्सपांड होतोय. आपल्याकडची ती ओळख बनली आहे. जुन्नर म्हटलं की लोकांना बिबट्या दिसतो, तर तो पर्यावरणाचा भाग आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की म्हणजे मी जेव्हा जेव्हा लोकांमध्ये जाते, नाईट पेट्रोलिंग करते, लोकांना भेटते, तेव्हा एक वाक्य असतं की तुमचा बिबट्या तुमच्याकडे नाही. साहजिक आहे, त्यांचं म्हणणं पण साहजिक आहे. त्यांचं कन्सिडरेशन असं असतं की बिबट्या हा जंगलात पाहिजे. जंगल आहे का पण आपल्याकडे? तो जाणार कुठे? त्याने त्याचा सुरक्षित अधिवास शोधून ठेवला की मी ऊसात राहू शकतो बाबा, माझ्या अनेक पिढ्या. मग त्याने स्वतःला अडॉप्ट केलंय. ऊस कटिंगला आला की मांजर जशी घर बदलते तसं ऊसाचा फड बिबट्या बदलतो आणि एका फडातनं दुसऱ्या फडामध्ये स्थिरावतो. तर हे का झालंय? आपल्याकडे आलेली सुबत्ता, 5 जी धरणं झाली आपल्याकडे मोठे मोठे, पिंपळगाव जोगा, कुकडी, माणिकडोह, डिंबे, ही जी धरणं झाली आपल्याकडं, याच्यामुळे कालव्यांची निर्मिती झाली आणि त्या कालव्यांचं पाणी जो पूर्व पट्टा पूर्वी जिथं पाणीच नसायचं तिथंपर्यंत पाणी पोचलं आणि क्रॉपिंग पॅटर्न पूर्णपणे चेंज झाला. म्हणजे जो कोरडवाहू शेतीवरचा होता तो सगळा कॅश कल्टिवेशनवर, म्हणजे शुगर केन असेल, मका असेल, जिथे तुम्हाला चांगला हमीभाव उत्पन्न मिळेल किंवा फळभाज्या असतील, मावळं म्हणतात त्याला, अशा सगळ्या पिकांवरती तो शिफ्ट झाला आणि पर्यायाने बिबट्या त्याच्या भक्ष्याच्या शोधात. तर आता अजून एक गोष्ट याला कारणीभूत ठरली ह्या सगळ्या परिवर्तनाला, एक आपल्याकडची राहण्याची पद्धत. आपल्याकडे लोक राहतात की नाही, गावठाणात नाही राहत. आपल्याकडे लोक त्यांच्या त्यांच्या मळ्यात राहतात, शक्यतो मळ्यात राहतात. मग त्यांचं टुमदार 4-5 एकरचं शेत, छोटंसं घर, 2 गाई, 2 शेळ्या, कोंबड्या, म्हणजे त्यांना पशुधन आहे, व्यवसाय. पण आपल्या बिबट्याला काय झालं, शेजारी केनाल आहे, लपायला ऊस आहे, भूक लागली खायला पशुधन आहे बाहेर, परत काय वाटलं, धोका वाटला की परत ऊसात जाऊन लपायचं आणि तिथं तो एकदम सुरक्षित झाला. म्हणजे हा प्रोफ्यूज जो प्रॉब्लेम झाला तो 2001 पासून सुरू झाला या परिसरामध्ये. त्याच्याही आधी बिबट्या इथे होता. म्हणजे पूर्वी असं म्हणायचे की भीमाशंकर अभयारण्यात बिबट्या असायचा, पट्टेरी वाघही असायचा. पट्टेरी वाघ झाला गायब आणि बिबट्याही गायब झाला त्या अभयारण्यात. अभयारण्यात गेलो तरी तिथं बिबट्या तुम्हाला आता कुणाला दिसणार नाही. सगळा बिबट्या जो आहे तो आपला घाट उतरून खाली जिथे जिथे ऊस आहे तिथे तिथे शिफ्ट होतो. तर हे सगळ्यासाठी, हे सगळं समतोल राखण्यासाठी जुन्नर वन विभाग काय करतो, मी एक पर्यावरणाची पार्श्वभूमी म्हणून तुम्हाला हे सगळं सांगते, जेणेकरून दोन गोष्टी होतील. एक, बिबट मानव वन्यजीव संघर्ष यावर प्रबोधन होईल थोडंफार, कदाचित काही मिसकॉन्सेप्ट तुमच्यामध्ये असतील तर त्या दूर होतील, कुणाला काही वाटलं असेल, त्यात शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकाल. आणि दुसरा, हे आपण संघर्ष टाळून एक सहजीवन पर्यावरणासोबत, ज्याच्यातले पशुपक्षी तितकेच महत्त्वाचे जितके आपण आहोत, ह्या दृष्टीने माझा तुमच्यापर्यंत बोलणारा आवाज कसा पोचू शकेल हा प्रयत्न मी करते. तर जसं मी सांगितलं की बिबट्या जसा शिफ्ट होतोय तो आपल्या परिसरामध्ये, तर आम्ही काय करतो, तर डायरेक्ट हँडलिंगच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये बिबट्या पकडणं, तुम्ही गावातनं फोन करता, गावातली लोकं आम्हाला फोन करतात, इथे बिबट्या दिसतोय, इथे कॉन्फ्लिक्ट होतोय, इथं आज अटॅक झाला, इथं स्क्रॅचिंग झाली, तर टीम तिथे तात्काळ पोचते. त्याच्यासाठी बेस कॅम्प्स तयार केले, त्याच्यासाठी तातडीचे नंबर्स दिले गेले जेणेकरून अर्ध्या तासात लोकांपर्यंत सेवा पोचली पाहिजे. तिथून पुढे तुम्ही काय करता, तर आम्ही तो बिबट्या आणतो माणिकडोह. तर आता माणिकडोहची कॅपॅसिटी सध्या 45 बिबट्यांची आहे. सध्या 45 बिबटे आता पूर्ण आमची कॅपॅसिटीनुसार आमचं निवारा केंद्र काम करतं. तर आम्ही अजून काय केलं, तर अजून 80ची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी प्रपोजल आहे. सध्या त्याचं एक्सपान्शनचं फेज 1 काम सुरू आहे, ज्याच्यात आम्ही अजून 40 बिबटे ठेवू शकू या पुढच्या दिवाळीपर्यंत, ते पूर्णपणे होऊन जाईल आणि त्या दिवाळीनंतर पुढच्या 40चं काम सुरू होईल. तर असं 80 म्हणजे 125 बिबट्या, पण आपल्याकडची बिबट्यांची संख्या 125पेक्षाही जास्त आहे. तर आपल्याला सहजीवन हा एकच पर्याय आहे लोकांना सोबत राहण्याचा. तर बिबट्या तसा लाजाळू प्राणी, तो पटकन, म्हणजे एवढ्या घटना घडल्या त्याच्यामध्ये लोक अनेकदा कंप्लेंट करत येतात की आम्हाला पाणी द्यायला जातात, पण मागच्या 40 वर्षाच्या इतिहासात एकही घटना शेतात पाणी देणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीवर झालेली नाही.
कुणावर झालेली आहे घटना, म्हणजे स्क्रॅचिंग कुणावर झाला आहे, अटॅक कुणावर झाला आहे, बिबट्याच्या नजरेत येणाऱ्या टप्प्यात येणारं जे भक्ष्य आहे, म्हणजे बसलेली लोक, लहान मुलं, वृद्ध जे बसून काम करतायत, बसून शेतातली कामं केली जातात, अशा लोकांवर आहे. आणि ज्या स्क्रॅचिंगच्या घटना घडलेल्या आहेत की बाईकवर जाणारा बिबट्या चेज करतोय, असं कधी घडतं जेव्हा चकमक घडते, म्हणजे ब्लाइंड टर्न्स आहेत जिथे लाईट्स नाही आहे, बिबट्या रोड क्रॉस करतोय पाण्याच्या शोधात म्हणा, भक्ष्याच्या शोधात म्हणा. मीनवाईल आपली गाडी अंधारातनं त्याच वेळेस येते आणि गाडी आणि बिबट्या एकाच वेळेस एकमेकांना धडकतात आणि त्या होणाऱ्या उलथापालथीमध्ये म्हणजे आपण पडतो, बाईक पडते, बाईक चालवणारा पडतो, बिबट्या पडतो, बिबट्या उठताना स्वतःला घाबरून हातपाय मारतो आणि त्याच्या हातपायाची नखं माणसाच्या कुणाच्या पोटरीवर, कुणाच्या खांद्यावर, कुणाच्या हातावर अशा लागतात आणि त्या जखमा खोलवर होतात. मग हे टाळण्यासाठी आम्ही काय म्हणतो तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आम्ही 233 गावं संवेदनशील म्हणून जाहीर करून घेतली. तर यामध्ये एकटं वन विभाग नाही तर इतर वन विभाग, इतर विभाग जे आमच्यासोबत पिअरली काम करतात, तहसील असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, पोलीस स्टेशन असेल, ह्या सगळ्यांनी आम्हाला तितकीच PWD असेल तर ह्यांनी रस्त्यांच्या बाजूचे गवत क्लिअर करावं जेणेकरून बिबट्या येत असेल तर. आम्ही ड्रायव्हर्सला काय म्हणतो की तुम्ही जाताना जोरात हॉर्न द्या जिथं ब्लाइंड टर्न्स आहेत तिथं, का तर मग त्याला कळेल आणि त्याला जर जेव्हा कळेल तेव्हा तो रस्ता क्रॉस करणार नाही आणि संभाव्य धोका टळेल. तर हे सगळं आम्ही करतोय. एक WIचा Wild Life Institute of India त्याचा एक स्टडी एक केला की इथे बिबट्याचा हॅबिच्युअल पॅटर्न कसा बदलतोय. तर तो स्टडीमध्ये जसं मी म्हटलं की आपली धरणं, पाणवठे, कालवे ह्याच्याने तो शिफ्ट होत गेला. म्हणजे पूर्व पट्टा आता प्रोन आहे, जितकं जुन्नर नाही आहे तितकं आता ओतूर आहे, तितकं मंचर आहे, तितकं शिरूर आहे. भावी संभाव्य हॉटस्पॉट मंचर आणि शिरूर आहे. म्हणजे सध्या प्रॉब्लेम्स पण तिथंच आहेत. जेवढ्या डेथ केसेस झाल्या मी आल्यापासून मागच्या 9 महिन्यामध्ये 9 डेथ केसेस झाल्या, ह्युमन डेथ केसेस, त्या 9ही डेथ केसेस सगळ्या शिरूर आणि ओतूरमध्ये 4 झाल्या, पण त्या म्हणजे कॉन्फ्लिक्ट केसेसमधल्या होत्या आणि मॅक्झिमम सगळ्या शिरूरमध्ये. आणि मंचरमध्ये कॉन्फ्लिक्ट्स होतात किंवा मॅक्झिमम संख्या जिथे दिसते तिथे फक्त कॉन्फ्लिक्ट हँडलिंग होतं. जसं मी आता स्क्रॅचिंग सांगितलं, खूप पशुधन हानी होणं म्हणजे प्रकरणं होणं म्हणा किंवा शेतपीक नुकसानीची प्रकरणं होणं, तर ह्या गोष्टीवरून एक अंदाज बांधला जातो की आपल्या विभागामध्ये जे 611 स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये 7 रेंजेस आणि 4 तालुके येतात आपले, तर एवढ्या क्षेत्राचं आपण संवर्धन करू शकतो. तर आता आम्हाला आमचं डिपार्टमेंट म्हणलं की सध्या एकच बाब हायलाईट होते की मानव बिबट वन्यजीव संघर्ष. तर हे सोडूनही वनविभाग बरीच कामं करतो, ज्याच्यामध्ये वनसंरक्षण असेल, वनसंवर्धन असेल, प्लांटेशन असेल, नर्सरीचं निर्मिती असेल, वनौषधीची निर्मिती असेल, आवळा हिरडा बेहडाचा असेल, आदिवासी लोकांना याचं हिरड्याचं कल्टिवेशनचं ज्ञान देणं असेल, हिरडा महोत्सव घेणं असेल, अशी अनेक कामं आम्ही करतो जी पर्यावरण पूरक आहेत. तर ह्या पर्यावरण पूरक असल्यामध्ये आपल्यामध्ये एक एंट्री जी आपल्याला आगंतुक वाटली ती बिबट्याची झाली आहे, पण आता त्याची संख्या इतकी आहे म्हणजे लोकांना घाबरवायचं म्हणून नाही, पण आपल्याला सहजीवनाशिवाय पर्याय नाही. तर त्यासोबत हा जो बॅलन्स मगाशी खरमाळ्यांनी सांगितलं की झाडं कमी होत आहेत, झाडं लावली गेली पाहिजे. आपला कार्बन डायऑक्साईडची PPM level इतकी वाढलेली आहे की अजून 28 PPM वाढले तर आपल्या मनुष्य पूर्ण जनजातीलाच धोका आहे. तर हे कसं कमी करू शकतो? तर एक झाड प्रत्येकाने लावावं आणि त्याचं संवर्धन करावं. आपल्याकडे कॉमन म्हण आहे, म्हणजे आम्ही वन विभागात कॉमनली म्हणतो, आपापल्या लाकडाची सोय आपापण करावी. म्हणजे जन्माला आला की पाळणा आणि मृत्यूला सरळ, ह्या दोन गोष्टीच्या लाकडाची सोय स्वतः करायची तर पर्यावरण हानी होणार नाही. तर त्यासाठी कमीत कमी 5 झाडं प्रत्येकाने लावली गेली पाहिजेत प्रत्येकाकडनं, आणि ती चांगली हेल्दी वाढली पाहिजे ज्याचं पूर्ण लाकूड तयार होऊ शकेल. तुम्हाला लाकूड कसं लागतं हे सगळ्यांना माहिती आहे, तर ज्याला चंदन आवडतं त्यांनी चंदन लावून ठेवा 5 झाडं. तर माझी इच्छा एवढीच आहे की ती सोय आपण करावी. ह्यात हसण्याचा भाग नाही आहे किंवा माझं निक्षून सांगणं आहे तुम्हाला की झाडं लावा, कारण झाडं लावली गेली तर आपण जगणार आहोत. हे जे सौंदर्य मी आत्ता आपल्याला जुन्नरची जी ओळख आहे ते जर अबाधित ठेवायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना खारीचा वाटा ह्याच्यामध्ये गेला पाहिजे. तर आता परत मूळ मुद्द्याकडे येते, तुमचा पंचकर्मी कार्यक्रम सर, त्याच्यामध्ये पर्यावरण संरक्षणाला छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या मी वाचून दाखवते कारण हे पत्र सगळ्यांपर्यंत पोहोचलं नसेल विद्यार्थ्यांपर्यंत. तर येत्या पावसाळ्यात आईच्या नावाने एक वृक्ष झाड, एक पेड माँ के नाम, माहिती आहे ना सगळ्यांना ही योजना? तर सगळ्यांनी लावणे, ते तुम्हाला मी आधीच सांगितले. त्याचं संगोपनही करायचं तुम्हाला. ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करायचा. प्लास्टिक तुमच्या ह्याच्यामध्ये मिक्स नाही झालं पाहिजे, प्लास्टिकची विल्हेवाट कमीत कमी झाली पाहिजे. तुम्हाला वापरताना पॉलिथिन बॅग किंवा कॅरी बॅग्स कुणीही वापरू नका, कापडी पिशव्या वापरा. प्लास्टिकचा वापर टाळून पुनर्योग्य वापर जास्तीत जास्त करा. पाण्याचा आणि विजेचा अपव्यय टाळा. म्हणजे आपण जे जलशोषक चोर करतो, तुम्हाला खड्डे खोदायला कोण घेऊन जात नाही, पण घरातले नळाचे टॅप सगळे वेळेत बंद करू शकतात, जेवढं लागेल तेवढंच पाणी वापरू शकतात. हे करू शकता की नाही करू शकता? म्हणजे मला नाही वाटत ह्यातलं काहीच आपल्याला फॉलो करायला अवघड आहे. गावातील छोटे बांध, शेततळे आणि सुव्यवस्था तपासून आवश्यक तरतुदी करणे. म्हणजे तुम्ही सगळ्या गावात शिकलेल्या मुलांकडनं गावात काहीतरी कॉन्ट्रीब्युशन झालं पाहिजे. जिथे वाटतंय की बाबा आपण हे करू शकतो, तुम्ही सगळे तरुण मुलं आहात, युथ आहात, तुमच्या इतकी शक्ती कुणामध्ये नाही. नवनिर्माण, नवीन गोष्टी तयार करणे आणि चुकीच्या झालेल्या गोष्टी मोडून नवीन गोष्ट काहीतरी तयार करण्याची ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये असते. तर जिथे जिथे तुम्ही पर्यावरण संवर्धनासाठी, संरक्षणासाठी एक पाऊल पुढे घेऊन येऊ शकता, ती ती सगळी कामं तुम्ही सर्वांनी करावीत. आणि शेवटी महाभारतातलं एकच वाक्य आहे, आपल्या सगळ्याच लोकांना, सगळ्याच लोकांना माहिती, वृक्षो रक्षती रक्षतः, म्हणजे जर झाडांचं संरक्षण केलं तर तुमच्या सर्वांचं संरक्षण होणार आहे. त्यामुळे या नोटवर मी इथेच थांबते. आयोजकांनी, व्यासपीठाने, माननीय सर्व सदस्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि इथे बोलून माझा मान वाढवला, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.